एक तुमची लक्षवेधी आहे जत अ, तालुक्यामध्ये देवनगरी म्हणून त्याचं अ, त्याला जोडण्यात यावं, कशा प्रकारे काय नेमकी मागणी आहे तुमची?
हे बघा, जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने मला आमदार केलं. एक वर्ष मी त्या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय आणि लोक म्हणतात जत ही दुष्काळी भूमी आहे, जत ही दुष्काळी भूमी आहे. परंतु माझ्या लक्षात आलं की रामायण महाभारतापासूनचा इतिहास हा जतच्या पुण्यभूमीला लाभलेला आहे आणि एका तालुक्यामध्ये इतकी मंदिर आहेत की तिथं लाखो लोक येतात, अशी मंदिरांची संख्या मी काढलेली आहे. उदाहरणार्थ जतची यल्लामा देवी आहे, जतचा अंबामातेचं मंदिर आहे, बिळूरचं काळभैरवाचं मंदिर आहे, उमराणीचं दानम्मा देवीचं जन्मभूमी आहे, खलाटीची लक्ष्मी माता मंदिर आहे जिथं लाखो लोक येतात, डोरलीचा ब्रह्मनाथ आहे, नंतर कोंबारीचा सिद्धनाथ आहे, इकडं कोसारीला दुर्गा मातेचं मंदिर आहे की जिथं वर्षभर लाखो लोक येतात, बेवनूरचा म्हसोबाचं मंदिर आहे, बनाळीचं बनशंकरी मातेचं मंदिर आहे, ती लाखो भक्तांची कुलदेवी आहे. तिकडं मुचंडीला गेल्याच्या नंतर दर्याबा मंदिर आहे, तिथं रामलिंगाचं रामेश्वराचं मंदिर आहे, नंतर कोळगिरीला काळभैरव भैरवनाथाचं मंदिर आहे, नंतर आमच्या जतला लागून अचकनळी नावाचं गाव आहे, तिथं बिसल सिद्धेश्वर नावाचं मंदिर आहे, उमराणीला मलकार सिद्धाचं मंदिर आहे, बेळुणगीला दुसरा मलकार सिद्धाचं मंदिर आहे, अवधू सिद्धाचं मंदिर जाल्याळला आहे, नंतर अलमप्रभूचं मंदिर बालगावला आहे, कुंती माता कोणत्यो बोबलातला पवित्र मंदिर आहे, नंतर बेळण सिद्धाचं मंदिर भिवर्गीला आहे, संकला लायवा देवीचं मंदिर आहे, कागनरीला दुसरं लायवा देवीचं मंदिर आहे. पारधी समाज जो आहे महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला हा मेंढीगिरीला मरगुबाईचं मोठं मंदिर आहे, मरगुबाईचं दुसरं मंदिर मोठेवाडीला आहे, तिसरं मरगुबाईचं मंदिर पांढरेवाडीला आहे, विजय विठ्ठलाचं मंदिर आमच्या सोन्याला आहे. इतकी मोठी मंदिराची संख्या आहे. सोरडीला आमच्या मातंग समाजाची शेटिया देवी म्हणून आहे, वळसंगला संगतीर्थ आहे, केंचयराया देव आहे, करीब्रह्म आहे, मढीसिद्ध हा शेड्याला आहे. अशी असंख्य मंदिरं आणि मठ हे आमच्या जतमध्ये आहेत आणि जिथं लाखो लोक येतात. म्हणून अत्यंत अभ्यासपूर्ण आम्ही या विषयाची मांडणी करतोय, सरकारकडे मागणी करतोय. जत ही दुष्काळी भूमी नाही, दत जत ही देवभूमी आहे. सरकारनं देवभूमी जत ही घोषणा करावी आणि ह्या सर्व मंदिरांचा एकत्रित आराखडा तयार करावा. आणि दुसरे आमचे मठ पण आहेत, लिंगायत समाज खूप असल्यामुळं मठांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, तर ह्याचं एक सर्किट तयार करून विकासाच्या दृष्टिकोनातून एक मॉडेल तयार करावं. देशातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी इकडं येण्याच्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारने केली आहे. मी लक्षवेधी पण मांडली आहे, शुक्रवारी किंवा शनिवारी लक्षवेधी चर्चेला येईल.